नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. बऱ्याच वन युनिटमधील शिक्षकांची वन युनिटबाबत बोलण्याची संधी मिळाली व सर्वांच्या सं चर्चेमधून वन युनिट याबाबत संपूर्ण माहिती नसल्याचे निर्देश निदर्शनात आले. करिता आपणास वन युनिटची बदली प्रक्रिया कशी राबवायची त्याबाबत उदाहरणासह विश्लेषण केलेले आहे. ज्या दोन बदलीपात्र शिक्षकांना वन युनिटमधून बदली करायची असेल अशा शिक्षकांमधील सेवाज्येष्ठ शिक्षक वन युनिटकरता फॉर्म भरतो. जे शिक्षक वन युनिटकरता फॉर्म भरतो त्या शिक्षकांना त्यांच्या सेवाज्येष्ठतेनुसार तीस प्राधान्यक्रम द्यावे लागतात. सेवाज्येष्ठ शिक्षकांनी दिलेले प्राधान्यक्रम हे सेवाज्येष्ठ शिक्षकांच्या सेवाज्येष्ठतेनुसार उद्योगाने लागू असतात. जोडीदार जर बदलीपात्र असेल तर त्यांनाही त्यांच्या सेवाज्येष्ठतेनुसार फॉर्म पोर्टलवर भरावा लागतो. उदाहरणादाखल एकोणीसशे सत्त्याण्णव एकोणीसशे सत्त्याण्णवचे बदलीपात्र शिक्षक व जोडीदार दोन हजार पाच बदलीपात्र शिक्षक असेल तर खालीलप्रमाणे फॉर्म भरावा. सर्वप्रथम वन युनिटकरता वरील दोघांपैकी एकोणीसशे सत्त्याण्णवचा सेवाज्येष्ठ शिक्षक हा वन युनिटकरता वन युनिट निवडून फॉर्म भरेल. समजा सेवाज्येष्ठ शिक्षकाने उदाहरणार्थ एकोणीसशे सत्त्याण्णव आपल्या प्राधान्यक्रमामध्ये आपल्याला मिळू शकणाऱ्या दोन पदाच्या शाळा पाच व एक पद असणाऱ्या शाळा पंचवीस घेऊन अशा तीस शाळांच्या प्राधान्यक्रम पोर्टलवर भरून सबमिट केला. सोबतच सेवाज्येष्ठ शिक्षकाच्या जोडीदाराने आपला मोबाईल नंबर भरून लॉग इन करून दोन हजार पाचच्या सेवाज्येष्ठतेने दोन हजार पाचला मिळू शकणाऱ्या तीस पर्याय निवडून फॉर्म सबमिट केला. या ठिकाणी सर्वप्रथम पोर्टल सेवाज्येष्ठ शिक्षकाच्या वन युनिटमध्ये भरलेल्या फॉर्मवर बदली प्रक्रिया करेल ते ते खालीलप्रमाणे. पोर्टल सर्वप्रथम एकोणीसशे सत्त्याण्णवच्या वन युनिटमध्ये सेवाज्येष्ठ शिक्षकांचा फॉर्म तपासल्यानंतर खालील तीन प्रकारे दोघांना बदली देऊ शकतो. प्रकार एक, सर्वप्रथम पोर्टल सेवाज्येष्ठ शिक्षकांच्या प्राधान्यक्रमातील दोन पदे असलेल्या शाळा तपासते. त्या आपण प्राधान्यक्रमात कुठे भरल्या तरी त्या पोर्टलवर सर्वप्रथम तपासते. त्यानंतर दिलेल्या पाच शाळांपैकी दोन पद रिक्त असलेल्या शाळांमधून ज्या शाळेवर दोन पद सर्वप्रथम रिक्त असतील अशा शाळा शोधून सर्वप्रथम दोघांनी ते एकाच शाळेवर वन युनिट अंतर्गत दोघांनी बदली देते. शक्यता दोन, सेवाज्येष्ठ शिक्षकांनी दिलेल्या प्राधान्यक्रमानुसार जर एकही शाळा दोन पद रिक्त नस न असणारी न मिळाल्यास त्यांच्याच प्राधान्यक्रमातून पुन्हा क्रमांक एकपासून प्राधान्यक्रम तपासून समजा सहा नंबरची शाळा रिक्त असेल तर ते सेवाज्येष्ठ शिक्षकाला दिली जाते व सहा समजा सहाव्या सातव्या क्रमांकाची शाळा त्यांच्या सेवाज्येष्ठ शिक्षकाने घेतली आहे असे समजून जर आठ नंबरची शाळा रिक्त असेल तर आठ नंबरच्या शाळेवर जोडीदाराला बदली दिली जाते. अशा प्रकारे दोन्ही शिक्षकांना दुसऱ्या प्रकारानुसार वन युनिट म्हणून बदली दिली जाते. जर सेवाज्येष्ठ शिक्षकांनी आपला प्राधान्यक्रम त्यांच्या सेवाज्येष्ठतेने किंवा विचारपूर्वक भरला नाही अशा परिस्थितीत पोर्टल सेवाज्येष्ठ शिक्षकांच्या तीस शाळांचा प्राधान्यक्रम तपासते. त्यामध्ये दोन पदे असलेली एकही शाळा मिळाली नाही, सोबतच एक पद असलेल्या शाळा ही त्यांच्या सेवाज्येष्ठ शिक्षकांनी घेतल्या व फक्त पंचवीस नंबरची शाळा रिक्त आहे व सव्वीस ते तीस क्रमांक शाळा सेवाज्येष्ठ शिक्षकांनी घेतल्या अशा परिस्थितीत सेवाज्येष्ठ शिक्षकाला पंचवीस नंबरची शाळा देऊन त्यांची प्राधान्यक्रमामधून बदली केली जाते व या ठिकाणी जोडीदाराला शाळा नाही मिळाल्यामुळे वन युनिट रद्द केले जाते. वरील परिस्थितीत जोडीदाराला शाळा मिळाली नाही त्यामुळे वन युनिट रद्द होऊन जोडीदाराचा यापूर्वीच भरलेला फॉर्म पोर्टल जे जेव्हा दोन हजार पाचची बदली प्रक्रिया सुरू होईल तेव्हा तीस शाळांच्या प्राधान्यक्रम तपासून जोडीदाराला शाळा दिली जाते.
या ठिकाणी सेवाज्येष्ठ शिक्षकांनी दिलेल्या शाळा जोडीदाराने आपल्या प्राधान्यक्रमात शक्यतो भरू नये, कारण सेवाज्येष्ठ शिक्षकांचा प्राधान्यक्रम हा जोडीदाराला लागू लागू असतो. वरीलप्रमाणे बदली होत असताना जोडीदार जर बदलीस पात्र नसेल, वरील प्रकाराप्रमाणे बदली होत नसेल तर ते या ठिकाणी राहतात. जोडीदाराचा फॉर्म भरताना वन युनिट निवडताना नो करण्याची गरज नाही, तो बदल पोर्टलवर करण्यात आलेला आहे, सरळ फॉर्म भरावा. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.